जगदंब जगदंब प्रतिभचंद्र लेखेव सहिष्णुर विश्ववंदिता शासनू शिवशेषा मुद्रा भद्राय राजेते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे शिवछत्रपती, आदर्श आमचे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत ना फिरणारे, ती तिने जगात जाणणारे, शिस्तप्रिय व वाणीचा तेज, जिजाऊचे पुत्र महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, राज्यातील हिंद चित्त ज जनतेचा राजा तोच म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा आहे रयतेच्या राजेश, अशा आहे रयतेच्या राजेश, माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. कर्तव्य, निष्ठा, सामर्थ्य, प्रसंग, बुद्धी, संयम, ध्येय, ऊर्जा, युक्ती, परिस्थिती, प्रेरणा, बळ, विश्वास, नियोजन म्हणजे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले व तसेच त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे. पन्नास वर्षाचे आयुष्य महाराजांच्या वाट्याला आलं. त्यातले दहा वर्ष महाराज बालपणात गेले, दहा वर्ष रणांगणावरती युद्ध खेळण्यात गेले, उरले फक्त तीस वर्ष. तीस वर्षाच्या आयुष्यात ज्या माणसाने साडेसातशे वर्षाचा पारंपरिक अंतर दूर केला असा एक क्रांतीचा सूर्य मातीमध्ये प्रगटला. सोपे नाही साडेसातशे वर्षाच्या गुलामी, साडेसातशे वर्षाचा अत्याचार अवघ्या तीस वर्षात एक माणूस लांब करू शकतो, दूर करू शकतो. आणि हे सामान्य घडवण्याची ताकद फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रक्तात आहे. शिवाजी शिवाजी या नावाला कधी तुम्ही उलटा वाचला का? याचा शब्द होतो जीवाशी. जो आयुष्यभर जीवाशी खेळला तोच म्हणजे शिवाजी. पासष्ट किलोची तलवार वागविते त्याचं नाव यसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरीही शत्रूंशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्यात घेऊन येतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत जातो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. धना वाघासमोर जातो आणि त्या वाघाला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र करतो आणि स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याची सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याची धाडस मी सुद्धा करत नाही. विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, वाघ नखेने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैन्यांना लढून गेला, स्वर्गात गेल्यावर देवांच्याला झुकून मुजरा केला असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला.
ओम बोलल्याने मला शांती मिळते, साई बोलल्याने मला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने मला शंभर वाघाची ताकद मिळते. एक तो शिवाजी, त्याला भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठीची, देशाला लाट आणली भगव्याची, मुहूर्तमेढ लोपली स्वराज्याची आणि म्हणूनच म्हणते जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म का हजार जन्म घेतले तरीही नान शिवरायात कधी सुटणार नाही, नान शिवरायात कधी सुटणार नाही. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी महाराजांचं निधन झालं आणि सखे मुस्तानी खान महाराजांच्या मृत्यूची बातमी घेऊन औरंगजेबाकडे निघाले. त्यांना वाटलं महाराजांच्या मृत्यूची बातमी औरंगजेबाला दिली की औरंगजेबा पुन्हा आनंद देईल आणि तो मोठ्या आनंदाने धावत धावत गेला आणि म्हणाला, आलम पालम आलम पालम बडी खुशी की खबर है क्या हुआ? दफर दफरी नाम रत्न, दफर स्वर्गाला गेला कोण? शिवा शिवा हुजूर. औरंगजेबा शांतपणे उठला, स्वतःची नमाज पडायची त्याला खाली अंतरली आणि त्या नमाजेवर गुडघे टेकून बसला. त्या नमाजाचा मुकादा पडला. मुकादा पडून झाल्यावर त्यांनी त्या खुदाच्या दिशेने हात केला आणि म्हणाला, हे अल्लाह, हे अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरे पास तेरा नेक बंदा आ रहा है. हे परमेश्वरा, तुझ्या स्वर्गाचे दरवाजे उघडे ठेव, तुझ्यापाशी तुझा नेक पुत्र येत आहे. <clears throat> Shivjayanti Shivjayanti या कारण साजरी करायची कारण महाराज छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून सुरक्षित आहे मंदिरावरचे कळस. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून सुरक्षित आहे आज मंदिरावरचे कळस. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून आज सुरक्षित आहे आपल्या दारापुढची पवित्र अशी तुळस, पवित्र अशी तुळस. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आज पाहतो आपण हिंदवी स्वराज्याची सुंदर अशी सकाळ, हिंदवी स्वराज्याची सुंदर अशी सकाळ. चला, जय घोषणाने मी माझं भाषण संपते. आणि हो, भाष घोषणा एवढ्या जोरदार झाली पाहिजेत की त्या रायगडाच्या पायथ्याशी आवाज पोहोचला पाहिजे. बोल श्रीमंत शिव छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. Thank you.